नमस्कार, मी विक्रमसिंह परबत, संपादक SNP news. गेली 20 वर्ष ह्या गीतानगरची दैना काय फिटत नाहीये. मी तुम्हाला काल रात्री जो पाऊस झाला त्यानंतर ना इथली काय अवस्था आहे तुम्हाला दाखवतो. ह्या घरातले हे चालणं सुद्धा मुश्किल आहे. ह्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे. आता इकडे हे समोरच्या घरात हे बघा, हे इथं लोकवस्ती आहे, माणसं राहत आहेत इथं सगळे. आणि हे बघा घरात पाणी, ह्या ह्यांच्या सुद्धा घरात पाणी गेलेलं आहे.
ये कहना बहुत खतरनाक।
हे बघा, हे इथं आपण इथे लोकवस्तीच आहे. हे इथं दाखवा, हे बघा, हे कॉक्रोच, हे जे कॉक्रोच आहे, ही सगळं घाण इथं आलेली आहे. गुडघ्या इतकं पाणी साठलेलं आहे. नगर परिषद प्रशासनाला काही जाण आहे का नाही? गेली अनेक टर्म जे नगरसेवक होते त्यांनी काही केलं का नाही? नक्की इथं माणसंच राहतात ना की दुसरं कोण राहतंय? कशामुळे असं दुजाभाव करतात? म्हणजे पाणी तुम्ही बघा कुठून त्या फरशीच्या आतमधून पाणी यायला लागलंय खालून, म्हणजे किती पाण्याची पातळी आहे तुम्ही बघू शकता. फरशीच्या खालून पाणी यायला लागलंय. हे देवघर आहे, हे इथं राहतात माणसं, यांचं देवघर आहे. ह्या देवघरात सुद्धा पूर्ण पाणी झालेलं आहे. देवाला सुद्धा सोडलं नाही. नगर परिषद प्रशासन खरंच तुम्ही काय करताय?
बोले तो लाल लाल।
बघा आता हे पाणी जी रेल्वेने जी ड्रेनेजची जी गटार काढलेली आहे त्या गटारीतून हे पाणी ओव्हरफ्लो होत आहे आणि हे पाणी थेट हे बघा, हे थेट ह्यांच्या घरात गेलेलं आहे पाणी.
किती आर्थिक नुकसान झालंय बघा. इथं हा कूलर खराब झाला, तो TV खराब झाला, फ्रीज खराब झाला, सगळा संसार उघड्यावरती आलेला. हे रेल्वेनी जे त्यांच्या गटरीतून जे पाणी सोडलेलं आहे ना, त्यामुळं ह्या सर्व गीतानगरमध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. आणि तुम्ही ही बघा, ही गटार केवढी आहे. ही जर एवढी रुंद गटार जर असेल तर हे पूर्ण पाणी कसं काय जाणार? नगर परिषद प्रशासनाला मी स्वतः 5-10 वेळा विनंती केलेली आहे की ह्या गटारीमध्ये जे काही प्लास्टिकच्या बाटल्या किंवा जो काही कचरा साठत असतो, कृपया तो लवकरात लवकर काढा, नाहीतर ही परिस्थिती उद्भवणार, हे मी सांगितलं होतं. आज ती परिस्थिती उद्भवलेली आहे. आणि इथून पुढेही सांगतो की अजून जरी तुम्ही व्यवस्थितपणे तो कचरा त्या नाल्यातला जर साफ केला नाही तर 2020ला जशी कुर्डुवाडी पूर्णपणे पाण्यात गेली होती ना, तशी अजून एकदा जाणार आहे. पाहत राहा SNP news. धन्यवाद.